नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात आयल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे ये दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण आठ हजार नऊशे शहात्तर कांदा आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोलटी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान